नमस्कार मित्रांनो, मी राजेश स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे गेट सेट फ्लॉवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या ज्या माता भगिनींनी फॉर्म भरलेले होते अशा महिलांच्या खात्यावर 3000 रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, ही 3000 रुपये येण्याची जी पद्धत आहे ही किती तारखेपासून सुरू झाली आहे, त्यासोबतच कोणकोणत्या महिलांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT द्वारे पैसे यायला सुरुवात झाली हे या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहेत की तुम्ही कशा पद्धतीने चेक करू शकता तुम्हाला ते पैसे आलेत का नाही किंवा तुमची पैसे येण्यासाठी प्रोसेस कोणती करावी लागणार आहे आणि त्यासोबतच कोणकोणत्या महिलेने किती तारखेच्या आत ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत अशा महिलांना पेमेंट यायला सुरुवात झाली या संदर्भात सविस्तर व्हिडिओ पाहणार आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की किती तारखेपासून पैसे सोडत चालू झाले. तर मित्रांनो, ही आज तारीख 14/8/2024 पासून दुपारच्या 4 वाजल्यापासून तुम्हाला मित्रांनो खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली. तर मित्रांनो, ज्या महिलेच्या खात्यावर जमा झाले त्या महिलेला अशा पद्धतीने मेसेज आलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3000 रुपये तुमच्या खात्यावर जमा झाले. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं कोणकोणत्या महिलेला हे पैसे आलेले आहेत. तर मित्रांनो, जुलैच्या अगोदर फॉर्म भरलेला आहे, म्हणजे 1 ऑगस्टच्या आधी फॉर्म ज्या ज्या महिलांनी सबमिट झाला आहे त्या महिलांना हे 3000 रुपये यायला सुरुवात झाली. तर त्यासोबत मित्रांनो, काही महिलांना 31 तारखेच्या अगोदर फॉर्म भरूनही पेमेंट आले नाही. तर मित्रांनो, ज्या महिलेला फॉर्म रिजेक्ट झाला आहे किंवा रिव्ह्यूला आहे, त्यासोबतच ज्या महिलांचा फॉर्म अजून ऍक्सेप्ट झाला नाही अशा महिलांना पेमेंट जमा झालेलं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ते तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट आहे का नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला मित्रांनो नारी दूत शक्ती ऍप्लिकेशनवर जाऊन तुमचा मोबाईल नंबर टाकून OTP टाकायचा आहे आणि यापूर्वी केलेले अर्ज याच्यावर क्लिक केले असता तुम्हाला मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज दिसून येईल. तर मित्रांनो, ज्या महिलेच्या फॉर्मवर अप्रुव्हल असा मेसेज आहे अशा महिलांचा फॉर्म ऍक्सेप्ट झालेला आहे. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं, ज्या महिलेचा फॉर्म अप्रुव्हल आहे परंतु त्या महिलेला अजूनही पेमेंट जमा झाला नाही अशा महिलेने काय करायचं आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या महिलांच्या खात्याला आधार कार्ड लिंक नाही अशा महिलांना पेमेंट जमा झालं नाही, तर तुमचा आधार कार्ड लिंक कसा आहे हे पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओची लिंक दिलेली आहे. या अगोदरच आपण चेक केलेला आहे की तुम्ही कशा पद्धतीने तुमचे खाते लिंक आहे का नाही हे पाहू शकता. ज्या महिलांचा फॉर्म अप्रुव्हल झाला आहे आणि ज्या महिला ह्या 31 जुलैच्या अगोदर फॉर्म भरला आहे आणि त्यासोबत ज्या महिलांचा आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, ऍक्टिव्ह आहे, अशा महिलांना आज दुपारपासून 3000 रुपयाचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आलेला हप्ता चेक करू शकता. आणि अजूनही काही महिलांना किंवा इतर कोणाला जर याच्या संदर्भात अजून डीपमध्ये डिटेल हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि त्यासोबतच तुम्हाला जर तुम्हाला वैयक्तिक संपर्क साधायचा असेल तर खाली मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याला डायरेक्ट मेसेज करू शकता. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला चॅनल सबस्क्राईब असणं आणि व्हिडिओ लाईक असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नवनवीन व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईल, त्यामुळे तुम्ही चॅनलला जोडून राहा. धन्यवाद.